हॅलो, तर स्वागत करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. लाईट गेलेला आहे, आज दिवसभर लाईट ये जा ये जा करतोय, तर त्याच्यामुळे घरात थोडासा काळोख आहे. तर ठीक आहे, इथे बसला आहे आता. आता हॅलो कर. अथांगची तब्येत बिघडलेली, तर त्याला शाळेतून मी घरी घेऊन आले. शाळा सुटायच्या आधीच आणलं. टीचरनी कॉल केलेला की त्याला ताप येतोय तर घेऊन जा म्हणून. तर घाईघाईत तिकडे गेले आणि त्याला घेऊन आले. दिवसभर गरम इतकं होतं आहे की गरमीनंच आंघोळ केल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे आता आम्ही फ्रेश झालो. आता संध्याकाळचे चार साडेचार झालेले आहेत. आता आमचेसुद्धा हातपाय धुतले, त्याला इथे बसवलं आहे. त्याचा मूड नाही आहे, अंग थोडंफार त्याचं गरमच आहे. औषध वगैरे घातलं आहे मस्तपैकी आणि आता आता छान असा फ्रेश झालेला आहे. तर आज आहे संकष्टी, उपवास आहे, तर चहा मी आता ठेवते. डीमार्टमधून काल जो जिन्नस आणला तर ते बचकी सगळी इथं ठेवलेली आहेत, अजून पण लावलेली नाही आहेत. आणि हा तुम्ही बघू शकता, आता काळोखातून इतकं काही दिसणार नाही, पण हा इथे चकल्यांचा एक लॉट पूर्ण ठेवलेला आहे. तर ह्या आता सेल करण्यासाठी रेडी आहेत. आम्ही दिवाळीत चकल्यांचा बिझनेस करतो, तर त्याच्यासाठी आहेत. तर आता माझं थोडंफार काम आवरून झालं आहे. इथे आहे कामाचा लोड जे काय आहे ते थोडंसं अल्टरचं काम होतं, ते मी सकाळी सकाळपासून थोडंफार थोडंफार असं करून घेतलं. आता झोपला होता दुपारी, तर आता सुद्धा त्यालासुद्धा चहा प्यायची इच्छा झालेली आहे. तर म्हटलं चला पहिले चहा बनवूयात. इथं सगळा जिन्नस मी पसरून ठेवला आहे आणि अथांगला काही चैन पडत नाही आहे, म्हणून तो लावायला सुरुवात केली नाही. जे छोट्या छोट्या गोष्टी होत्या ना त्या त्यांनी जाग जाग्यावर जिथे त्याला माहिती होतं तिथे नेऊन ठेवलं. नाही येत त्याच्यात मोठे मोठे आहे, साखर आहे, पोहे आहेत. हो, तू हे छोटे छोटे लावते, साबण लाव. हां, हे जिरं मोहरी सगळे लाव. इथं बनवलाय मस्त असा चहा. तर आता आम्ही दोघं जण पहिला चहा पिऊन घेतो. चहा प्यायला बसलेला आहे मस्त असा. आता खातोय डोनट. त्याला सकाळी मी आणले होते, दुधाचे पिशवी आणायला गेले तेव्हा. आणि ॲक्च्युली चहा करण्यासाठी चहा पावडर नव संपलेली होती, तर मग त्याच्यासाठी मग ते सगळ्यात त्या डीमार्टच्या त्या पिशव्या आहेत, बोचकी ती सोडायला लागली आता लगेचच, आणि त्याच्यामुळे मग अथांग रावराव करायला लागला. तर हे चहा पावडरचं पॅकेट होतं, आम्ही हीच चहा पावडर वापरतो, तर ती होती त्याच्यामध्ये आणि ते खाली होतं, त्याच्यामुळे सगळी पिशवी रिकामी करायला लागलेली. म्हणून ह्या असं सगळा पसारा टाकला आहे. पहिली चहा पिते, कारण सकाळपासूनचा उपवास आहे आणि मला आता भूक लागल्यासारखं वाटतंय. दुपारी कर चहा करेन म्हटलं, पण अथांगला आणायला लवकर बोलवलं टीचरनी, तर त्याच्यामुळे मग पटकन जायला लागलं. आणि नंतर आल्यावर इतकी गरमी झाली होती, त्याच्यामुळे चहा मग नकोसा वाटला. तर आता नैवेद्याचं वगैरे जेवण सगळं करायचं आहे. आज उपवास असल्यामुळे फार काय असं रा राडा करणार नाही आहे, साधंच जेवण करेन. पावटे घातलेत सकाळी पाण्यात, आता ते सोलायला लागतील आणि मग ते सोललेल्या पावट्याची भाजी करेन बिरड्याचे. तर आधी पहिला चहा घेते आणि नंतर मग बोलते तुमच्यासोबत.
आता पहिला हा जिन्नस वगैरे आहे तो लावून घेते, नंतर बाकीचं बघू. अजून दुर्वा पण काढायला जायचं आहे. तर इथे हे जे आहे ना, तर हे सगळं दिवाळीचंच जिन्नस भरलेलं आहे. घरातलं असं फारसं काय भरलेलं नाही आहे. तर इथे आहे साखर, ही डाळ, तीन प्रकारचे लाडू करण्यासाठी, मुगाचे, बेसनचे आणि रव्याचे. रव्याचे लाडू काय मला ब बनवता येत नाहीत, ताईंना सांगितलं ह्यावेळेस मला बांधून द्या म्हणून, तर त्या हा बोलल्यात आहेत. तर त्यांना रवा वगैरे भाजून द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी हा रवा आणला आहे मी. किलोभरच आहे, जास्ती काही नाही आहे. आणि हे डाळींचे लाडू जे आहेत ते आम्हाला म्हणजे लाडू बनवण्यात आम्ही एक्सपर्ट नाही आहेत, पण ते आम्हाला थोडंफार थोडंफार म्हणजे लेट का होईना, उशीर होतो पण जमतात. तर त्यासाठी इथे आहे हे, ही मुगाची डाळ आहे, इथे ही चण्याची डाळ आहे. भाजणीनंतर दळणं काढेन, त्याला अजून वेळ आहे. इथे घेतला आहे हा चिवड्यासाठीचा पोहा.
आई मला मारेल, चला पळा.
तर चिवडा पण काय मला बनवायला जमत नाही, एकदा केला होता तो नरम पडला होता. तर म्हटलं पुन्हा ह्या वेळेस आपण ट्राय करून बघूया, सारखं सारखं दुसरे तरी आपल्याला किती बनवून देणार ना. तर त्याच्यासाठी थोडेसे पोहे मी आणले ते ट्राय करून बघते. बाकी हे काही मैदा वगैरे सगळं, आणि आपला हा मोती साबण. बाबू उठणं कुठे आपलं, उठणं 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 उठणं.
उठलं.
आणि हा इथे आतांचं साबण, हा घे तुझं साबण. आणि उठणं पण आणलं इथे, आता इथे कुठे भेटत नाही आहे. तर हे पहिलं सगळं आवरून घेते. चलो, दुर्वा काढून झाल्या, साफ पण करून झाल्या. दोनच ह्या केल्यात मी आज, कारण की काढेन काढेन असं म्हटलं नाही, आता लेट झाला आणि तिथे मच्छर पण खूप चावत होती आणि रान भरपूर झाले, तर त्याच्यामुळे काढायला पण जमत नव्हतं. सो आता दोन काढल्या, ते सकाळीसुद्धा देवाला घातलेल्या आहेत. तर हे आता पाण्यामध्ये ठेवल्यात मी, आणि कारण का रात्रीची पूजा होईपर्यंत म्हणजे चंद्रोदय होईपर्यंत हे सुकून जातं. अतांग बाबू आलेला आहे धावत, कुठे लपलाय दाखवा दाखवा, हा बघा. तर कालचा व्हिडिओ आहे ना मला एंड करता आला नाही व्यवस्थित, कारण की रात्री अतांगची तब्येत खूप बिघडलेली आणि त्याला उलट्या वगैरे सुद्धा होत होत्या. तर त्याच्यामुळे पुढचं काही शूट मी केलेलं नाही. तर त्यामुळे तर आज या व्हिडिओचा मी एंड करते. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.